नमस्कार मित्रांनो, आपल्या अनोख्या आंदोलनाने महाराष्ट्रभर ओळख निर्माण करणारं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रात आहे आणि त्यांचं नाव आहे मंगेश साबळे. अत्यंत कमी वयामध्ये सरपंच पद आणि त्यानंतर अत्यंत कमी वयामध्ये वेगवेगळी अनोखे आंदोलनं करून प्रशासनाला सळो की पळो करून सोडणारे हे मंगेश साबळे. कधी नोटांचं बंडल उधळणारे तर कधी गड्ड्यांमध्ये पाणी तुंबलेलं असताना त्यात झोपून आंदोलन करणारे, कधी स्त्रीच्या गणवेशामध्ये किंवा साडी नेसून हंडा घेऊन पाण्यासाठी फिरणाऱ्या महिलांसाठी आंदोलन करणारे, तर कधी मराठा आंदोलनासाठी स्वतःची गाडी पेटवून देणारे, असे हे मंगेश साबळे समाज माध्यमांवरती अत्यंत फेमस आहे. आणि आज अख्ख्या मराठवाड्यातला शेतकरी जेव्हा अडचणीत असेल तेव्हा या शेतकऱ्यांसाठी धावून येणार नाही तो मंगेश साबळे कसला. आणि त्यामुळे या मंगेश साबळेंनी आता शेतकऱ्यांसाठी आंदोलन पुकारलंय, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि याच मंगेश साबळेंना सरकार मात्र भीक घालायला तयार नाही. सरकारला जणू काही या मंगेश साबळेंना शहीदच करायचंय की काय, अशाच प्रकारचं वातावरण सध्या आहे. हे मंगेश साबळे मागील चार दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी त्यांचं लिव्हर सुद्धा आपल्या वडिलांना दान केलंय आणि अशा परिस्थितीत सुद्धा त्यांचं हे उपोषण चालू आहे. शेतकरी बांधवांसाठी हे उपोषण चालू आहे आणि सरकार अजूनही दखल घ्यायला तयार नाही. मग नेमकं सरकारला मंगेश साबळेंना शहीद करायचंय का, हा प्रश्न आता लोकांना पडतोय. नेमकं काय प्रकरण आहे समजून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, विहिरीसाठी लाच मागितल्या जाते हे कळाल्यानंतर नोटांचं बंडल गळ्यात घालून त्या अधिकाऱ्याच्या समोर या नोटा उधळल्या, त्या कार्यालयासमोर या नोटा उधळल्या आणि याचा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर प्रचंड व्हायरल झाला आणि महाराष्ट्रभर मंगेश साबळे या सरपंचाची ओळख झाली. खरं तर अत्यंत चांगल्या पद्धतीने आपला मुद्दा मांडणारे, अनोखं आंदोलन करून प्रशासनाला अधिकाऱ्यांना सळो की पळो करून सोडणारे हे मंगेश साबळे अल्पावधीत महाराष्ट्रभर फेमस झाले. कधी सदावर्तेंची गाडी फोडताना, कधी मराठा आंदोलनामध्ये गाडी जाळताना, कधी अत्यंत पाणी तुंबलेलं आहे, गड्डा आहे रस्त्यावरचा, त्याच्यामध्ये झोपून आंदोलन करताना, असे असंख्य आंदोलन मंगेश साबळे यांचे गाजले. आणि आता हेच मंगेश साबळे शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी बसलेले आहेत. परंतु यांच्यावरती अजूनही प्रशासन आणि शासन दोघेही दुर्लक्ष करतायत. याचं सगळ्यात मुख्य कारण काय आहे, तर ते कारण आहे मागील लोकसभा निवडणूक. मंगेश साबळे हे लोकसभा निवडणुकीमध्ये उभे राहिले आणि त्यांनी शड्डू ठोकला होता जालना मतदारसंघातून आणि या मतदारसंघातून रावसाहेब दानवे हे गेली वीस वर्षांहून अधिक काळ निवडून जातात.
परंतु मंगेश साबळे यांनी या लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवली. तब्बल दीड लाख मतं या तरुणाला या मतदारसंघात मिळाली आणि याचा परिणाम असा झाला की रावसाहेब दानवे हे या निवडणुकीमध्ये पडले आणि काँग्रेसचे कल्याण काळे या निवडणुकीमध्ये जिंकून आले. म्हणजे एकूणच रावसाहेब दानवेंना पाडलेला हा पोरगा भाजपला अर्थात डोईजड झालेला आहे. रावसाहेब दानवेंना हा डोईजड झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कित्येकांना नडणारा हा पोरगा ठरणार आहे. येणाऱ्या काळात राजकारणाच्या सत्तेच्या क्षितिजावर हा पोरगा पोचेल हे मात्र नक्की आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेत किंवा लोकसभेत सत्ताधाऱ्यांना घाम फोडणार हे सुद्धा नक्की. आणि नेमकं याच कारणामुळे सामान्यांचे प्रश्न मांडत असताना, सामान्यांच्या व्यथा अधिकाऱ्यांसमोर मांडत असताना हा तरुण या लोकांना घाम फोडतो आणि त्याच्यामुळेच की काय शासनाला याला मोठं होऊ द्यायचं नाहीये, प्रशासनाला याला नडायचं आहे, याला मोठं होऊ द्यायचं नाहीये. आणि म्हणूनच उपोषणाला बसलेल्या मंगेश साबळेंकडे सरकार दुर्लक्ष करतंय. समजा या आंदोलनामध्ये मंगेश साबळेकडे दुर्लक्ष केलं तर हे आंदोलन मिटेल आणि मंगेश साबळेला कोणी ओळखणार नाही असं सरकारला वाटतंय. परंतु हा सरकारचा मोठा गोड गैरसमज ठरू शकतो. एक ठिणगीचं उप रूपांतर कसं आगडोंबात होतं याचा अनुभव खरं तर या सरकारला आहे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातला. परंतु असं असताना सुद्धा मंगेश साबळे सारख्या तरुणाकडे दुर्लक्ष करणं हे सरकारला परवडणारं नसणार आहे हे आम्ही इथे ठामपणे सांगू शकतो. आणि जर हा मंगेश साबळे याच्या मागण्या जर मान्य केल्या तर हा महाराष्ट्रभर फेमस होईल, जालन्यामध्ये फेमस होईल आणि फेमस जर झाला तर भाजपलाच हा तरुण जड जाईल आणि म्हणून सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करतं. खरं तर मंगेश साबळे यांची परिस्थिती नाजूक होत चाललेली आहे. बरेच असे व्हिडिओ आणि पोस्ट आहेत ज्यामध्ये मंगेश साबळेंनी त्यांचं लिव्हर आपल्या वडिलांना दिलेला आहे, अशा व्हिडिओ आणि काही पोस्ट फिरतायत. आणि जर असं असेल तर या तरुणाचा, या भावी महाराष्ट्राची कळकळ असणाऱ्या नेत्याचा जीव धोक्यात आहे. आणि जर सरकारला थोडी जरी जाण असेल, बऱ्याचदा नाही का आपल्याकडे सांगितलं जातं तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे, सुशिक्षितांनी राजकारणात आलं पाहिजे. अरे मग आलाय ना हा तरुण, मग याला तुम्ही मरू देणार का? याला शहीद करून चार दिवस रडून तुम्ही तुमची जालना लोकसभा ची जी सीट आहे ती वाचवण्यासाठी हे सगळं करणार का, हा प्रश्न आता पडतोय. एक खासदारकीची जागा वाचवण्याच्या नादात, एक आमदारकीचा मतदारसंघ राखण्याच्या नादामध्ये भाजप मंगेश साबळेंना शहीद करण्याची तयारी करतोय का, हा प्रश्न आता यातून निर्माण होतोय.
त्याच्यामुळे मंगेश साबळे जे शेतकऱ्यांसाठी आंदोलन करताय या आंदोलनाला प्रतिसाद देणं, एक सुशिक्षित तरुण राजकारणामध्ये येतोय तर या तरुणाच्या पाठीशी उभं राहणं हे आता आपलं कर्तव्य आहे. त्याचं कारण आहे, राजकारणावरती आपण खूप शिव्या देतो परंतु आपण राजकारणात जात नाही, कारण राजकारण हे चांगल्या माणसाचा खेळ नाही. आणि जर मग आपण स्वतः जर राजकारणात जाऊ शकत नसेल तर किमान जे चांगले लोक राजकारणात जात आहेत, जे लोक सामान्य जनतेचे प्रश्न मांडतायत, जे लोक सामान्य जनतेच्या व्यथा आंदोलनाच्या माध्यमातून मांडतायत, किमान यांच्या पाठीशी उभं राहणं हे सर्व सुशिक्षित महाराष्ट्रीयन मराठी नागरिकाचं कर्तव्य आहे आणि ते तरी आपण आता बजावलं पाहिजे. जर सरकार आणि प्रशासन मंगेश साबळे यांच्या मागण्या मान्य करत नसेल, त्यांच्यासोबत चर्चेला सुद्धा जात नसतील, पालकमंत्री असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री यांच्याशी बोलायला सुद्धा जर तयार नसतील तर या सरकारला मंगेश साबळेंच्या भाषेमध्ये इंगा आता दाखवलाच पाहिजे. आणि काय मागितलं मंगेश साबळेंनी? मंगेश साबळेंनी स्वतःसाठी विहीर मागितली आहे का? मंगेश साबळेंनी स्वतःसाठी घरकुल योजना मागितली आहे का? मंगेश साबळे स्वतःच्या मागणीसाठी काही इथे बसलेला आहे का? मंगेश साबळे एखादा ठेका मागतोय का सरकारकडे? तर नाही. मंगेश साबळे काय मागतोय? तर आमच्या शेतकऱ्यांना मदत द्या. मंगेश साबळे काय मागतोय? आमचा शेतकरी जगला पाहिजे याच्यासाठी काहीतरी मागतोय. मंगेश साबळे आपल्या मतदारसंघातील नव्हे तर तमाम महाराष्ट्रातील अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी मागतोय. त्याच्यामुळे तो त्याचा स्वार्थ मागत नाहीये. आणि जर अशा वेळी जर आपण अशा तरुणाच्या पाठीशी उभं राहत जर नसेल आणि अशा वेळी सुद्धा आपण जर आपापल्या पक्षाची चाकरी करण्यामध्ये, आपापल्या पक्षाची गुलामी करण्यामध्ये, आपापल्या विचारधारेची गुलामी करण्यामध्ये जर आपण मशगूल होणार असेल तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. ज्यावेळेस सुशिक्षित तरुण राजकारणात येत होता तेव्हा तुम्ही काय करत होते असं जर आपल्याला पुढच्या पिढीने विचारलं आणि ही गढूळ राजकारणीच मंडळी आपल्या येणाऱ्या पिढींच्या बोकांडी सुद्धा जर बसली तर याला जबाबदार कोण असेल? तर आपण स्वतः असणार आहोत. त्याच्यामुळे आमचे हात जोडून विनंती आहे, आपला शेतकरी जगला पाहिजे हे जर आपल्याला वाटत असेल, आपला मराठी माणूस जगला पाहिजे हे जर आपल्याला वाटत असेल, आपला देश जगला पाहिजे हे जर आपल्याला वाटत असेल तर सुशिक्षित तरुणाच्या पाठीशी उभे राहणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते आपण आता करायला पाहिजे. मंगेश साबळे यांचं उपोषण लवकरात लवकर सुटावं, सरकारला सुबुद्धी यावी, प्रशासनाला सुबुद्धी यावी, एवढंच आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.